सय्यद आदिल हुसेन शहा नाव पुन्हा एकदा नीट ऐका. सय्यद आदिल हुसेन शहा जर नाव असं असेल तर या व्यक्तीचा धर्म कोणता असू शकतो? तुमच्या डोक्यामध्ये या व्यक्तीचा धर्म आलाच असेल, कारण सध्या धर्मावरती खूप मोठी चर्चा सुरू आहे. काश्मीरमधल्या अनंतनागमधील पहलगाम येथे जो काही दहशतवाद्यांनी हल्ला केलेला आहे, हा हल्ला करत असताना दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या असं म्हटलं जात आहे. परंतु जे लोक धर्म विचारून गोळ्या घालत होत्या त्याच्या अगेन्स्टमध्ये एक व्यक्ती सय्यद आदिल हुसेन शहा देखील उभा होता आणि तो या दहशतवाद्यांशी लढत असताना शहीद देखील झालेला आहे. तो कोणाला वाचवत होता? हा सय्यद आदिल हुसेन शहा याचा एक घोडा आहे आणि तो घोड्यावरून पर्यटकांना तिथं पर्यटन करतो. परंतु त्याच्या घोड्यावर बसलेली जी हिंदू व्यक्ती होती त्या हिंदू व्यक्तीला वाचवण्यासाठी सय्यद आदिल हुसेन शहा याने दहशतवाद्याच्या हातामधली बंदूक खेचून घेतली आणि ही खेचून घेत असतानाच दहशतवाद्याने सय्यद आदिल हुसेन शहा याला देखील गोळी घालून मारलेला आहे. आणि आपण इकडे चर्चा करत आहोत की ते लोक धर्म विचारून मारत होते. अर्थातच हिंदू मुस्लिम असा एक नवा वाद निर्माण, खरं तर नवा म्हणण्याची गरज नाही आहे, परंतु या वादाला पुन्हा फोडणी टाकण्याचं काम केलं जात आहे. परंतु याच ठिकाणी हिंदूंना वाचवण्यासाठी सय्यद आदिल हुसेन शहा जेव्हा समोर येतो त्यावेळेस आपल्या डोक्यातून आपली जात आणि आपला धर्म बेपत्ता व्हायला पाहिजे होता, कारण एक मुस्लिम व्यक्ती एका हिंदू व्यक्तीला वाचवण्यासाठी जातो आहे. भारताचं हे सौंदर्य तुम्ही समजूनच घेत नाही आहे की या देशामधली जी काही माणुसकी आहे ती माणुसकी किती प्रचंड मोठी आहे आणि या माणुसकीलाच आपण समजून घेत नाही आहे. प्रत्येक ठिकाणी आपला धर्म पुढे येतो आहे आणि या धर्माचा वापर आपण राजकारणासाठी करतो आहे. मी कालच तुम्हाला म्हणालो होतो की या गोष्टीचा वापर बिहारच्या राजकारणासाठी केला जाऊ शकतो आणि आज नवभारत टाइम्सने या संबंधातली एक बातमी दिलेली आहे की आता बिहारच्या भूमीवरून याला उत्तर दिलं जाणार आहे. अशा प्रकारची बातमी नवभारत टाइम्सनं छापलेली आहे. हे काय चाललंय आपल्या देशामध्ये हे आपण एकदा बघितलं पाहिजे. जर धर्म विचारून गोळ्या घालत असतील तर सय्यद आदिल हुसेन शहा याने दहशतवाद्यांच्या बाजूने उभं राहणं गरजेचं होतं, परंतु तो दहशतवाद्यांच्या बाजूने उभा राहिला नाही. तो थेट या दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये उभा राहिला आणि तो तिथल्या पर्यटकांचे जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होता. याच्यामध्ये त्याने स्वतःचा जीव गमावलेला आहे. सय्यद आदिल हुसेन शहा याच्या कुटुंबामध्ये तो एकटाच कमावता व्यक्ती आहे. आता त्याच्या कुटुंब कसं चालेल हा खरा प्रश्न आहे, परंतु त्याचा कुठलाही न विचार करता तो दहशतवाद्याशी लढत होता. दहशतवाद्यांना जात नसते, दहशतवाद्यांना धर्म नसतो आणि दहशतवाद्यांना कुठल्याही प्रकारचे तत्व देखील नसतात. त्यांचा एकच धर्म असतो, तो म्हणजे या मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटना सातत्याने घडवून आणणं आणि तीच घटना इथं घडलेली आहे. पण या घटनेच्या विरोधामध्ये आपण माणूस म्हणून उभं राहिलं पाहिजे, पण आपण तसं उभं राहत नाही आहे. आपली माणुसकी हरवलेली आहे. इतकंच नाही तर छत्तीसगडच्या BJPच्या पेजवरती, सोशल मीडियाच्या पेजवरती हा जो काही गिबिली फोटो आलेला आहे. हा फोटो तयार करताना देखील आपल्या मनामध्ये काहीच प्रश्न निर्माण झालेला नाही का? एक महिला, तिचा पती वारलेला आहे, त्याला गोळ्या घातलेल्या आहेत म्हणून त्याच्या बाजूला रडत बसलेली आहे आणि तो फोटो आपण घेतोय आणि तो फोटो गिबिलीला देतोय आणि त्याचा कार्टून तयार करून आपण त्या सोशल मीडियावरती टाकतोय आणि धर्म विचारली, जात विचारली नाही असं सांगतो आहे. धर्माचं ऐक्य घडवून आणण्यासाठी आपल्याकडे खूप चांगल्या गोष्टी आहेत, त्या गोष्टीचा वापर करून आपण धर्माचं ऐक्य घडवून आणलं पाहिजे, परंतु अशा गोष्टीचा वापर आपल्या धर्मासाठी किंवा आपल्या राजकारणासाठी करू नये. दुसरं एक कार्टून याच पेजवरती आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असं संवाद दाखवलेला आहे की तुम्हाला त्यांनी जात विचारली नाही, पण तुम्हाला त्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या. अशा प्रकारचं देखील कार्टून समोर आलेलं आहे. ही गोष्ट किंवा ही जी घटना आहे, ही घटना अशा प्रकारची चर्चा करण्याची नाही आहे किंवा ही वेळच अशा प्रकारची चर्चा करण्याची नाही आहे, याची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. ज्या सय्यद आदिल हुसेन शहाने यासाठी प्राणाची बाजी लावलेली आहे, त्या सय्यद हुसेन शहाचं खरं तर या भारतातल्या लोकांनी कौतुक करणं गरजेचं आहे, कारण तो कुठलाही सैनिक नव्हता, तो कुठल्याही पोलीसमध्ये नव्हता, तो कुठल्याही दहशतवादाच्या विरोधामध्ये लढणाऱ्या संघटनेत नव्हता, तर तो फक्त तो एक साधारण व्यक्ती, कमावता व्यक्ती होता, जो रोजगार करून आपलं घर चालवत होता. ती व्यक्ती या व्यवस्थेच्या म्हणजे दहशतवादी व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढायला उभी राहिली, कारण त्याच्यामध्ये एक माणूस होता. आपल्यातला माणूस कुठं हरवलेला आहे, आपल्यातलं माणूस पण कुठं हरवलेलं आहे, हे खरं बघण्याची गरज आहे. आणि म्हणून सय्यद आदिल हुसेन शाह याच्या वडिलांनी देखील असं म्हटलेलं आहे की दहशतवाद्यांना शिक्षा झालीच पाहिजे, या बाजूने ते उभे आहेत. आपल्याला माहिती आहे की कलम 370 हटवल्यानंतर काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित झाली होती, परंतु या घटनेनं हे सगळी शांतता उद्ध्वस्त केलेली आहे. याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने चर्चाही केली जाते आहे, त्या कुठल्याही चर्चेमध्ये आपल्याला जायचं नाही, परंतु या घटनेकडे बघत असताना ते एक दहशतवादी होते आणि दहशतवाद्यांना कुठलाही धर्म नसतो. भारतामध्ये अशा घटना सातत्याने घडतात आणि इथे जात विचारून देखील मारलं जातं, ही देखील गोष्ट तितकीच खरी आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर खैरलांजीमध्ये काय विचारून मारलं होतं, जात विचारून मारलं नव्हतं. खैरलांजीमध्ये झालं, आता सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण झालं, असे कितीतरी घटना आहेत ज्याच्यामध्ये जात विचारून देखील मारलं जाते, पण त्याच्या विरोधामध्ये मात्र आपण कधीही बोलत नाही. आणि म्हणून आपल्याला हे बघितलं पाहिजे की नेमकं आपण माणूसच आहोत का, आणि माणूस म्हणून आपली बुद्धी, आपला जो काही बौद्धिक किंवा सत्सद्विवेक बुद्धी आहे ती जागृत आहे का, आणि जागृत असेल तर मग आपण अशी भाषा का करतो आहे. भारतामध्ये इतके दिवस ज्या काही व्यक्तींचे खून झाले, खैरलांजीसारखं प्रकरण झालं, खर्डासारखं प्रकरण झालं, अशी कितीतरी प्रकरणं आहेत ज्या प्रकरणावरती आपण माणूस म्हणून कधीही बोललो नाही. आणि आता मात्र आपण धर्म म्हणून पुढे आणायला लागलेलो आहे आणि त्या दहशतवाद्यांचा धर्म सांगायला लागलेला आहे. परंतु इथं ज्या काही लोकांना मारलं गेलं त्यांची जात, त्यांचा धर्म तुम्ही इतके दिवस का विचारला नाही, हाही खरा प्रश्न आहे. म्हणून अशा गोष्टींच्या बाबतीमध्ये आपण थोडंसं माणूस म्हणून विचार केला पाहिजे. आणि ज्या सय्यद आदिल हुसेन शाह याने हिंदूंना वाचवलं त्याचं सगळ्या देशातल्या हिंदूंनी कौतुक केलं पाहिजे. खरं तर त्याचे बॅनर देखील तुम्ही चौका चौकामध्ये लावले पाहिजे की हा सय्यद आदिल हुसेन शाह हा खरा भारतीय नागरिक आहे. आणि म्हणून आपण या गोष्टीकडे एक भारतीय नागरिक म्हणून बघितलं पाहिजे. आणि याचं विश्लेषण करत असताना देखील मीडियानी एक भारतीय नागरिक आणि लोकशाहीचा चौथा महत्त्वाचा आधारस्तंभ म्हणून याचं विश्लेषण केलं पाहिजे. आपल्याला नेमकं सय्यद आदिल हुसेन शहाच्या धर्माबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. त्याचा धर्म मुस्लिम होता, त्याचा धर्म हिंदू होता की त्याचा धर्म एक भारतीय होता? नेमकं सय्यद आदिल हुसेन शहाचा धर्म कोणता होता हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.